नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत असलेला Valmiki Karad याला येथून पुणे येथून अटक करण्यात आली आहे. सीआयडीच्या पथकाने ही कारवाई केल्याची माहिती आहे. हॅलो कोल्हापूर या वेब पोर्टलने या संदर्भात वृत्त प्रकाशित केले आहे. सीआयडीच्या अधिकाऱ्याने या वृत्तास दुजोरा दिला असल्याचे सांगितले त्यांनी सांगितले. Valmiki Karad यांच्यासह फरार आरोपींची संपत्ती देखील जप्त करण्यात आली आहे. तसेच Valmiki Karad यांच्या नातेवाईकांची देखील बँक खाती गोठवण्यात आली आहे. Valmiki Karad याचेही बँक खाते गोठवण्यात आले आहे. देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी फरार आरोपी नंबर एक सुदर्शन घुले, फरार आरोपी नंबर दोन कृष्णा आंधळे, फरार आरोपी नंबर तीन सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चौघांना पोलिसांनी आधीच अटक केली आहे. तसेच या प्रकरणात मास्टरमाइंड म्हणून Valmiki Karadंचं नाव घेतलं जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी आमदारांनी देखील Valmiki Karadवर या हत्या प्रकरणात संशय व्यक्त केला आहे. असं असलं तरी पोलिसांनी Valmiki Karadवर फक्त खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे Valmiki Karadला कोणत्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.